मत्स्य व्यावसायिकांना आता शेतकऱ्यांचा दर्जा मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक मोठा निर्णय झालेला आहे आणि पाणी टंचाईच्या मुद्द्यावर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाली. पाणी टंचाईबाबत आढावा आता घेतला जाणार आहे. महत्त्वाची बातमी, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय झाले. त्यामध्ये एक मोठा निर्णय, मत्स्य व्यावसायिकांना आता शेतकऱ्यांचा दर्जा मिळणार आहे आणि मच्छीमारांना त्यामुळे अनेक लाभ मिळणार आहेत. शेतकऱ्यांसारखे अनेक लाभ आता मच्छीमारांना मिळणार आहे, कारण त्यांना शेतकऱ्यांचा दर्जा मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची आजची बैठक अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष लागलेलं असताना एक मोठा निर्णय झालेला आहे मत्स्य व्यावसायिकांसंदर्भातला आणि मत्स्य व्यवसायाला आता शेतीचा दर्जा मिळणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीतला एक मोठा निर्णय.
त्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती या कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे या लोकांना मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्ड, बँकेतून कृषी दराचे कर्ज माफत <clears throat> या सगळ्या पद्धतीचे लाभ आतापासून मच्छीमारांना उपलब्ध होणार आहेत. ज्या जिल्हा बँक, ज्या योजना आतापर्यंत शेतकऱ्यांची बँक म्हणजे जिल्हा बँक असं आपण म्हणत होतो, आता ह्यापुढे मच्छीमारांना पण त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आमच्या मच्छीमार बांधवांसाठी हक्काने त्या जिल्हा बँकेमध्ये जाऊ शकतात आणि त्या सगळ्या योजनांचा लाभ आता मच्छीमार पण घेऊ शकतात, मच्छीमार बांधव आमचे घेऊ शकतात. अशा पद्धतीचा क्रांतिकारक निर्णय आमच्या देवाभाऊच्या नेतृत्वाखाली असलेल्या या Mahayuti सरकारने आज जाहीर केलेला आहे.